श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एक्क्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध चतुर्थी, रविवार, दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे ब्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर नृसिंहवाडी कोल्हापूरच्या आनंद यात्रा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग चौतीसवा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, सत्पुरुष हे तसे पाहिले तर भगवंताचे उपासकच असतात. तेव्हा उपासकाचे नावाने आश्रम धर्मशाळा काढण्याची एक प्रकारे चूकच त्यांचे शिष्य करीत असतात. या घटना अज्ञानाने घडत असतात. असे आश्रम धर्मशाळा कालांतराने उत्पन्नाची साधने बनतात व त्यांना प्रेक्षणीय स्थळांचे महत्त्व येते. आपलेही काही भक्त पूर्वी श्री क्षेत्र गाणगापूरला आपली धर्मशाळा बांधण्यासाठी सुचवत होते, परंतु मी त्यांना या कारणानेच परवानगी दिली नाही. गाणगापूर हे माझ्या श्री गुरूंचे ठिकाण आहे. त्यांच्या स्थानावर माझ्यासारख्या त्यांच्या उपासकाचे, त्यांच्या शिष्याचे महत्त्व बिलकुल वाढताच कामा नये व त्याची मी सदैव काळजी घेतच असतो. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी अशा चुका केल्या आहेत त्यांचे महत्त्व कमीच झाले आहे. ज्या उपासकांना किंवा त्यांच्या शिष्यवर्गाला असे आश्रम धर्मशाळा श्री क्षेत्री काढाव्याशा वाटतात त्यांनी तशा त्या न काढता त्या क्षेत्रातील मूळ देवस्थानच्या कार्यात सक्रिय सहभागी व्हावे अथवा आर्थिक हातभार लावून कार्य करावे. मी दरवर्षी तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूर, वाडी, कोल्हापूर अशा क्षेत्री दर्शनासाठी जात असतो. त्यावेळी सर्व भक्तांना या यात्रेत येऊन सामील होण्यासाठी सांगत असतो. अज्ञानाने काही भक्तांच्या लक्षात या गोष्टी येत नाहीत की मी या यात्रांच्या काळात नित्याचे पूजा अर्चा कर्मकांड नसल्याने खूपसा निवांत असतो. अशा वेळी यात्रेत आलेल्या भक्तांना माझा सहवास खूप मिळत असतो व त्यामुळेच यात्रेत सतत ज्ञानसत्रेही चालूच असतात. सर्व भक्तांनी खरे पाहता अशा यात्रेत निदान एखादे दिवस तरी येऊन क्षेत्रातील भगवंताच्या व आपल्या गुरूंच्या सहवासात राहण्याचा आनंद घेतला पाहिजे.
तुम्ही भक्त जेव्हा माझ्याबरोबर आनंद यात्रेत येत असता तेव्हा तुम्हाला क्षेत्राच्या ठिकाणी स्वतंत्र पूजा, महापूजा, अभिषेक करण्याची गरज नसते, कारण मी तेथील देवस्थानात जाऊन सर्व भक्तांच्या तर्फे सर्व पूजा, अभिषेक इत्यादी करीत असतोच व त्याचा लाभ सर्व भक्तांना मिळत असतोच. म्हणून अशा वेळी भक्तांनी वेगळ्या पूजा अभिषेक करण्यापेक्षा मी करीत असलेल्या पूजांमध्ये सहभागी व्हावे हे मी नित्याने तसे पाहिले तर सांगत आलो आहे. परंतु अजूनही खूप भक्त यात्रेमध्ये त्यांच्या स्वतंत्र पूजा, अभिषेक इत्यादी करताना दिसत असतात. ज्या भक्तांना अशा पूजा स्वतंत्र करणे आवश्यक असते त्यांना तशा पूजा करण्यास मी स्वतःच सांगत असतो. माझे तुम्हा प्रत्येक भक्ताकडे लक्ष असतेच, म्हणूनच तुम्हाला जी साधना आवश्यक असते ती मी करायला सांगत असतोच. माझे तुम्हा प्रत्येक भक्तांवर प्रेम आहे, परंतु मी तुमच्या गुरुस्थानी असल्याने ते प्रकट करता येत नाही. तुम्ही नगरला दर्शनाला आल्यावर माझे दर्शन घेतल्यावर तुमच्या अडचणी, तुमच्या शंका इत्यादी सर्व विसरून जाता, परंतु त्या सर्व गोष्टी माझ्या लक्षात येतात, म्हणून मीच तुम्हाला एक एक प्रश्न विचारून त्यांची आठवण करून देत असतो. खरे पाहता खूप वेळा तर तुम्हाला आश्रमात पाणी घेतले का हे सुद्धा प्रेमापोटी विचारत असतो. काळाप्रमाणे आम्हालाही तुमच्याप्रमाणे बदलावे लागते, तेव्हाच तुमच्याकडून आम्हाला कार्य करून घेता येत असते. मी जर आमच्या पूर्वीच्या परंपरेप्रमाणे कडक वागायचे ठरवले तर तुमच्यापैकी कोणीही येथे एक दिवसही टिकणार नाही. काही वेळेला मात्र माझ्या अशा प्रेमळ वागण्यामुळे काही भक्त मी त्यांच्या गुरुस्थानी आहे हे सुद्धा विसरतात व त्यांना बोलायचे वागायचे भान राहत नाही. हे खरे पाहता योग्य वाटत नाही. त्यामुळेच मला काही वेळेला अशा भक्तांना समज द्यावी लागते. मी गुरुस्थानी असल्याने मला त्या बाबतीत परखड राहावेच लागते. या चरणांशी आल्याने तुम्ही आता चुकून सुद्धा गैर वागू नये याची मी काळजी घेत असतो. तुम्ही बाहेर कसे वागता त्याच्यावरून तुमच्या गुरूंचा दर्जा काय आहे हा लोकांच्या लक्षात येत असतो. माझ्या कार्याचा एक भाग म्हणूनच निरनिराळ्या गावातून मी सत्संग मंडळाची स्थापना केली आहे. या पुढील काळातही निरनिराळ्या शहरी अजूनही नवीन सत्संग मंडळे निर्माण होऊन या कार्यामध्ये सामील होणार आहेत. ही सर्व सत्संग मंडळे मीच स्थापन केल्याने माझे सर्व मंडळांकडे व त्यांच्या कार्याकडे खूपच लक्ष असते. काही मंडळे अजून लहान आहेत तर काही मंडळे फारच नवीन आहेत. त्यामुळे अशा मंडळांनी आपल्यापेक्षा मोठ्या व जुन्या सत्संग मंडळांशी संपर्क ठेवून राहावे व आपले कार्य त्याप्रमाणे चालू आहे की नाही हे तपासीत राहावे व आवश्यक असेल त्या गोष्टी ऐकून पाहून चौकशी करून शिकून घ्याव्यात.
तसे करताना कोणत्याही मंडळाने आपसात द्वेषभावना किंवा स्पर्धेची भावना ठेवू नये. आपल्या या कार्यात कोणीही जातीयवाद, श्रीमंत गरीब, शहरी बिनशहरी असे वाद निर्माण करू नयेत. माझे प्रत्येक सत्संग मंडळाकडे लक्ष असल्याने मी त्या प्रत्येकाकडे कधीतरी जात असतो. अशावेळी तेथील मंडळांच्या सभासदांना माझ्या कार्याबरोबरच माझ्या शिस्तीची, सोहळ्याची, राहण्याची शास्त्राप्रमाणे माहिती असणे जरुरीचे आहे. तसे ते जर माहीत नसेल तर मला त्यापासून खूपच त्रास होत असतो. माझे सोहळे, शिस्त व राहण्याची व्यवस्था ही माझी खाजगी बाब आहे. त्यावर जाहीर चर्चा कोणीही न करता त्याची पूर्तता कशी करता येईल याच गोष्टी त्या त्या मंडळातील सर्व सभासदांनी अभ्यासल्या पाहिजेत. मध्यंतरी एका गावी मी तेथील देवस्थानात पूजा अभिषेक करायला गेलो असताना खूप त्रास झाला. अज्ञानामुळे तेथील भक्तांनी देवस्थानातील मूर्तीच्या पेक्षा उंच असे आसन मला बसायला दिले होते. तर अभिषेकासाठी शास्त्रात अयोग्य मानलेल्या अशा वर्णाच्या भक्ताकडून पंचामृत तयार करून घेतले होते. माझे तुमच्याशी काहीच वाकडे असण्याचा प्रश्नच नाही, परंतु ज्या गोष्टी ईश्वराची सेवा करताना शास्त्राप्रमाणे चालत नाहीत त्या मी कशा काय चालवून घेऊ?
अशा गोष्टी तुम्ही भक्त कोणीही मुद्दाम करीत नसता, परंतु जेव्हा तुम्ही माझ्या सेवेसाठी येता तेव्हा तुम्हाला या सर्व गोष्टी ठाऊक असायलाच हव्यात.
म्हणूनच सर्व मंडळातील कार्यकर्त्यांनी अधिकाधिक एकमेकांशी संपर्कात राहून ज्या गोष्टी ठाऊक नाहीत त्याचे ज्ञान करून घ्यावे. काही गोष्टी तुम्हाला समजत नसतील तर मलाही प्रत्यक्ष विचारून त्या समजून घ्याव्यात.
त्यामुळे नंतर होणारे घोटाळे तरी आपण टाळू शकतो.
तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच या चरणांपर्यंत भगवंताने आणून सोडले आहे. आता या चरणांची व्यवस्थित शास्त्राप्रमाणे मनोभावे जो सेवा करेल त्यांना पुढील आयुष्यात काहीच कमी पडणार नाही हे लक्षात घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.